राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथील मुळा ॲग्रो कंपनीच्या चुकीमुळे एका बावीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी अंत झाल्याचा आरोप राहुरी येथील एकलव्य संघटनेच्या वतीने करण्यात आला. सदर मुळा ॲग्रो कंपनीवर गुन्हा दाखल करावा, अन्यथा पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा आज देण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील चेडगाव येथील विशाल अनिल जाधव हा बावीस वर्षीय तरुण ब्राम्हणी येथील मळा ॲग्रो कंपनीत मजूर म्हणून नोकरी करत होता. संबंधित कंपनीच्या चुकीमुळे विशाल जाधव याला विजेचा जबर धक्का बसला आणि तो जागीच मृत्यू झाला. परंतु ज्या ठिकाणी घटना झाली त्या जागी मयत व्यक्ती पंचवीस ते तीस फूट लांब टाकण्यात आली. त्यानंतर तेथील मॅनेजरला विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देत आहे. मयत विशाल जाधव याच्या मृत्यूस मुळा ॲग्रोच्या कंपनी जबाबदार आहे. सदर तरुण विशाल याच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या मुळा ॲग्रो कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा एकलव्य संघटनेच्या वतीनं दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी राहुरी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनात द्वारे देण्यात आला आहे.
राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी या ठिकाणी विशाल अनिल जाधव याचा लाईटला करंट लागून दुर्दैवी अंत झाला आणि या मृत्यूला जबाबदार स्थानिक जी कंपनी आहे मुळा ॲग्रोची, जिचं अ, माऊली प्लांट असत उद्देश आणि यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कारवाई योग्य दिशेने झाली पाहिजे. या मागणीसाठी समवेत ज्या संघटना आहेत किंवा एक एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पंचवीस तारखेला या ठिकाणी विशाल मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. तरी संबंधित जे कंपनीचे मालक आहे किंवा जे मॅनेजर आहे यांच्यावर कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व आदिवासी प्रबोधन सेवा संघाच्या वतीने या सर्व गोष्टीला आम्ही पाठिंबा देत आहोत.
यावेळी एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे, युवा जिल्हाध्यक्ष किरण माळी, जिल्हा उपाध्यक्ष अप्पासाहेब गोलवड, तालुका अध्यक्ष विजय सूर्यवंशी, तालुका उपाध्यक्ष अशोक पवार, ज्ञानेश्वर भंगड, नाना शिंदे, सुरेश जाधव, भानुदास बर्डे, गणेश जाधव, राहुल बर्डे, नवनाथ जाधव, भाऊसाहेब साठे, विजय बर्डे, सागर जंगले, किरण शिंदे, रमेश बर्डे, रामदास बर्डे, बाळासाहेब बर्डे, अरुण बर्डे आदींची उपस्थिती होती. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.